या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
दिलीप मानेंच्या निवासस्थानी सहकार मंत्र्यांनी घेतला प्युअर व्हेजचा आस्वाद. राजन पाटील, दीपक साळुंके मानेंच्या बंगल्यावर. दिलीप मानेंच्या निवासस्थानी सहकार मंत्र्यांनी घेतला प्युअर व्हेजचा आस्वाद. राजन पाटील, दीपक साळुंखे मानेंच्या बंगल्यावर राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा सोलापूर चर्चेचा विषय ठरला. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेस पक्षात आलेल्या दिलीप माने यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे सहकार मंत्री पाटील यांनी दुपारचे भोजन घेतले. मालकांनी सहकार मंत्र्यांचे अतिशय मनोभावे स्वागत केले. यावेळी पृथ्वीराज माने व कार्यकर्त्यांनी पाहुण्यांचे चांगलेच आदरातिथ्य केल्याचे पाहायला मिळते. सहकार मंत्री पाटील यांच्यासोबतच दिलीप माने यांच्या बंगल्यावर अजित पवारांचे घड्याळ काढून शिवसेनेची मशाल हाती घेतलेले दीपक साळुंके पाटील हे आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी गटनेते किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आनंद मुस्तारे या सर्वांनी एकत्रितरित्या दिलीप माने यांच्या सुमित्रा निवासस्थानी प्युअर व्हेजचा आस्वाद घेतला. काही वेळाने माजी आमदार राजन पाटील यांचे आगमन झाले. ते सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या शेजारी बसले. माने यांनी त्यांना जेवणाचा आग्रह केला, मात्र मी अगोदरच जेवून आलोय, तुमच्या या गेटमध्ये काय असतं हे मला माहीत, असे म्हणताच उपस्थितांमध्ये हशा पिकला आणि त्यांनी स्वीट डिश टेस्ट केली. जेवणानंतर राजन पाटील आणि दीपक साळुंके या दोघांना माने यांनी सहकार मंत्र्यांसोबत आपल्या बंगल्यात नेले. बंद दाराआड सुमारे अर्धा तास चर्चा झाली. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाला साखर सहसंचालकाकडून वसुलीच्या नोटिसा मिळाल्या आहेत. राजन पाटील आणि दीपक साळुंके हे जिल्हा बँकेचे माजी संचालक आहेत. या दोन्ही नेत्यांच्या हातामध्ये आतमध्ये जाताना कागदपत्र दिसून आले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा.